शिंदेंच्या आणखी एका मंत्र्याच्या अडचणी वाढल्या आहेत. प्रताप सरनाईकांच्या मुलाने गोविंदा लीग ही क्रिकेट स्पर्धा आयोजित केली. या लीगसाठी RAPIDO या बाईक बुकिंग ॲपने स्पॉन्सरशिप दिली आहे. याच रॅपिडोवर काही दिवसांपूर्वी प्रताप सरनाईक यांनी कारवाईचे आदेश दिले होते. सरनाईक यांनी रॅपिड भूमिका बदलली आणि शेवटी मांडवली होऊन स्पॉन्सरशिप मिळाली, असा दावा रोहित पवार यांनी केलाय. शिंदेंचा आणखी एक मंत्री गोत्यात सापडलाय. शिंदेंच्या मंत्र्यांमागे जणू काही साडेसातीच लागली आहे. आधी संजय गायकवाड, मंत्री संजय शिरसाट, संजय राठोड आणि आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अडचणी वाढण्याचे चिन्ह आहेत आणि तेही त्यांच्या मुलामुळे. मुंबईत बेकायदेशीर बाईक टॅक्सी चालत नाहीत अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने प्रताप सरनाईक यांना दिली होती. मात्र या अधिकाऱ्याच्या बोलण्यावर विश्वास न ठेवता प्रताप सरनाईक यांनी या दाव्यांची स्वतः चौकशी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी RAPIDO ॲपवरून मंत्रालय ते दादर अशी स्वतःच एक राईड बुक केली. विशेष म्हणजे त्यांनी हे बुकिंग करताना एक वेगळं नाव वापरलं. बाईक टॅक्सी बुक केल्यानंतर अवघ्या 10 मिनिटात ती बाईक त्यांच्या लोकेशनवर आली. त्यावेळी प्रताप सरनाईक यांनी त्या चालकाला 500 रुपये भाडं म्हणून देऊ केलं आणि सांगितलं की मुंबईत बाईक टॅक्सी बेकायदेशीर आहे. पैसे देताना मंत्री म्हणाले, मी परिवहन मंत्री आहे, मुंबईमध्ये बाईक टॅक्सी बेकायदेशीर आहे, हे नियम तुमच्या फायद्यासाठी आहेत, तुम्ही इथे या, मी तुम्हाला यासाठी 500 रुपये देतोय. आणि त्या चालकाला 500 रुपये भाडं म्हणून दिलं. मात्र त्या बाईक चालकाने पैसे घेण्यास नकार दिला. यानंतर मंत्री म्हणाले, तुमच्यासारख्या गरीब माणसाविरुद्ध केस करून आमचं काही साध्य होणार नाही, पण यामागे जे लोक लपले आहेत त्यांना शिक्षा व्हायला हवी, हीच आमची भूमिका आहे. ज्या रॅपिडोवर कारवाईचे संकेत दिले होते त्याच कंपनीकडून परिवहन मंत्र्याचा मुलगा विहंग सरनाईक याने स्पॉन्सरशिप घेतली आहे. गोविंदा लीगच्या उद्घाटनासाठी प्रताप सरनाईक देखील उपस्थित होते. यावरून रोहित पवारांनी ट्विट करत सरनाईकांवर टीका केली. परिवहन मंत्र्यांचा डबल धमाका RAPIDO बाईक आली, त्याला खुद्द मंत्र्यांनी अडवून कारवाई केली. बातम्या झाल्या, प्रसिद्धी मिळाली, मंत्र्यांनी रॅपिड भूमिका बदलली आणि शेवटी मांडवली होऊन स्पॉन्सरशिप मिळाली, असा दावा रोहित पवार यांनी केलाय. त्या संदर्भात त्यांनी प्रो गोविंदा लीगचा स्पॉन्सर RAPIDO असलेला फोटो देखील ट्विट केलाय. यावरून हे सरकार जनतेसाठी नाही तर स्वतःसाठीच काम करतंय हे स्पष्ट होतं. पण मला सरकारला विचारायचंय की हा मंत्रिपदाचा गैरवापर तर नाही ना, असा सवाल रोहित पवार यांनी करत ब्लॅकमेल सरकार असा हॅशटॅग वापरलाय. बघतोय रिक्षावाला संघटनेचे अध्यक्ष केशव क्षीरसागर यांनी परिवहन मंत्र्यांवर गंभीर आरोप केलेत. ते म्हणाले, परिवहन मंत्र्यांनी रॅपिडोला रंगेहात पकडलं आणि मुलाच्या गोविंदा लीगला रॅपिडोने स्पॉन्सरशिप दिली. सरनाईक ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्याच्या सचिवांनी रॅपिडोवर 6 FIR दाखल केल्या आहेत, तरी सुद्धा रंगेहात पकडल्याचं दाखवत स्पॉन्सरशिप घेत असतील तर हा सरळ भ्रष्टाचार आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. केशव क्षीरसागर यांनी सांगितलं की कॅब आणि रिक्षा चालकांचा तोडगा काढण्याऐवजी एक नवीन ॲप परदेशी खाजगी संस्थांच्या माध्यमातून चालू करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आधी ई बाईक टॅक्सी धोरण आणण्यासाठी आग्रही असणारे परिवहन मंत्री आता त्या ॲपच्या माध्यमातून बाईक टॅक्सी सुद्धा आणण्याचा प्रयत्न करतायत.
या सगळ्या प्रकरणामुळे आणि पाठोपाठ शिंदेंचे मंत्री अडचणीत सापडल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या अडचणी आता वाढताना दिसत आहेत. तुम्हालाही वाटतंय का मुलापुढे सरनाईक स्वतःच दिलेले कारवाईचे आदेश विसरलेत? आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.